हे उद्घाटन झालेलं आपण बघितलं. आज वेव्सच्या निमित्ताने महाराष्ट्र सरकारने काही अत्यंत महत्त्वाचे एमओयूज केलेले आहेत, ज्याच्यामध्ये सगळ्यात महत्त्वाचा एन एस सीने वेव्स इंडेक्स सुरू केलेला आहे. त्रेचाळीस कंपनीज ज्या या एव्हीजीसीच्या क्षेत्रातल्या आहेत, या कंपन्यांचा तो इंडेक्स सुरू झालेला आहे आणि त्यामुळे या क्षेत्रामध्ये गुंतवणुकीकरता आणि एकूणच फायनान्शियल इकोसिस्टीम तयार करण्याकरता एक अत्यंत महत्त्वपूर्ण अशा प्रकारचे पाऊल उचललं गेलेलं आहे. मी तर असं म्हणेन की वेव्सच्या यशामधलं एक हा मुकुटमणी आहे की एन एस सीने हा वेव्स इंडेक्स या ठिकाणी सुरू केलेला आहे. यासोबत आज आपण दोन युनिव्हर्सिटीजसोबत एम ओ यू केलेला आहे. आपल्याला कल्पना आहे की नवीन शैक्षणिक धोरणाच्या अंतर्गत फॉरेन युनिव्हर्सिटीजला आपल्या देशामध्ये कॅम्पस उघडण्याची परवानगी मिळाली आणि म्हणून आपण नवी मुंबई इथे सिडकोच्या पुढाकाराने एज्यू सिटी तयार करतोय. या एज्यू सिटीमध्ये दहा ते बारा जगातल्या बेस्ट युनिव्हर्सिटीज आपण त्या ठिकाणी आणणार आहोत. ज्या युनिव्हर्सिटीजचं हाय रँकिंग आहे, जगातल्या पहिल्या शंभर रँक्समध्ये वेगवेगळ्या कॅटेगरीत ज्या येतात, अशा प्रकारच्या या युनिव्हर्सिटीज आपण त्या ठिकाणी आणतो. अशाच दोन युनिव्हर्सिटीजशी आज आपला टायअप झालेला आहे. युनिव्हर्सिटी ऑफ वेस्टर्न ऑस्ट्रेलिया जी ऑस्ट्रेलियातली युनिव्हर्सिटी आहे आणि युनिव्हर्सिटी ऑफ यॉर्क जी you केमधली पहिल्या चार युनिव्हर्सिटीमधली एक युनिव्हर्सिटी आहे. अशा या दोन्ही युनिव्हर्सिटीज आपला कॅम्पस त्या ठिकाणी तयार करणार आहेत. इनिशियली पंधराशे पंधराशे कोटी रुपयाची इन्व्हेस्टमेंट ते त्या ठिकाणी करणार आहेत आणि आपला प्रयत्न आहे अजून तीन महत्त्वाच्या युनिव्हर्सिटीशी आपली चर्चा चालली आहे किंवा चर्चा झालेली आहे, फक्त यू जी सीतनं त्यांचं क्लिअरन्स यायचं आहे आणि त्याच्या व्यतिरिक्त अजून पाच युनिव्हर्सिटीशी आपली प्राथमिक चर्चा चाललेली आहे. त्यामुळे देशातलं वर्ल्ड युनिव्हर्सिटीज असलेलं पहिलं कॅम्पस हे नवी मुंबईमध्ये आपण सुरू करतो आणि त्याचे आज पहिले दोन एम ओ यू या ठिकाणी आपण केले आहेत. यासोबत आपण प्राईम फोकससोबत एक एम ओ यू केला आहे, ज्याच्यामध्ये प्राईम फोकस एक फिल्म सिटी या ठिकाणी तयार करते आहे, ज्याच्यामध्ये जवळपास तीन हजार कोटी रुपयाची इन्व्हेस्टमेंट ते करणार आहेत. अडीच हजार लोकांना त्यातनं थेट रोजगार मिळणार आहे आणि इनडायरेक्ट किमान दहा हजार लोकांना रोजगार मिळेल. अशा प्रकारची ही जी काही एक फॅसिलिटी ते तयार करतायत, ए I powered आणि जगातली बेस्ट टेक्नॉलॉजी ही त्या ठिकाणी असणार आहे. त्यामुळे प्रॉडक्शन किंवा फिल्म शूटिंग किंवा अलीकडच्या काळामध्ये आपल्याला माहिती आहे, आपण इथे देखील लावून ठेवलेलं आहे की कुठेही शूटिंग करून कुठलाही सीन दाखवता येतो, अशी आता टेक्नॉलॉजी आहे. या सगळ्या टेक्नॉलॉजीज म्हणजे जगातली जी सगळ्यात एक्सपेन्सिव्ह आणि टेक्नॉलॉजिकली सगळ्यात अहेड पुढची जी कुठली फिल्म आहे ती फिल्म देखील या ठिकाणी शूट करता येईल, इतकं ॲडव्हान्स्ड अशा प्रकारचा स्टुडिओ हा प्राईम फोकस तयार करत आहे. आणि यासोबत अजून एक असाच एम ओ यू आपला गोदरेजसोबत झालेला आहे, जे एक त्यांची स्वतंत्र फिल्म सिटी पनवेलला तयार करत आहेत. जवळपास त्या ठिकाणी ते देखील दोन हजार कोटीचं इन्व्हेस्टमेंट करणार आहे आणि त्यातही जवळपास एवढ्याच लोकांना मोठ्या प्रमाणात जी काही रोजगार आहे तो रोजगार मिळणार आहे. एकूणच आज आपण जवळपास आठ हजार कोटी रुपयाचे एम ओ यूज या ठिकाणी केलेले आहेत. पण महत्त्वाचं आहे की अशा क्षेत्रातले सगळे एम ओ यूज आहेत की जी निश क्षेत्र आहे, जी नवीन क्षेत्र आहेत आणि ज्यांनी मल्टीप्लायर इफेक्ट ज्याला आपण म्हणू शकतो हा तयार होणार आहे. आणि म्हणून मला असं वाटतं की वेव्हज हा जो काही प्लॅटफॉर्म तयार झालेला आहे याला अनुरूप अशा प्रकारचे चांगले इन्व्हेस्टमेंट्स आपल्याला मिळालेले आहेत. याच्या व्यतिरिक्त अनेक लोकांशी या निमित्ताने चर्चा झालेल्या आहेत ज्या पुढच्या काळामध्ये फलदायी झालेल्या आपल्याला पाहायला मिळतील.
हे जे करार फिल्म सिटीचे जे करार आहेत, बेसिकली फिल्म सिटी उभा करणार म्हणजे नेमकं काय?
सर, तुम्ही ज्या
कारण की ऑलरेडी आपल्याकडे चित्रनगरी आहेच आहे, अजून काय?
आता फिल्म सिटी म्हणजे लोकेशन नाही आहे, आता फिल्म सिटी म्हणजे टेक्नॉलॉजी आहे आणि ही जी टेक्नॉलॉजी आहे ही सगळी असलेली ही फिल्म सिटी असणार आहे, ज्याच्यामध्ये अर्थातच त्या ठिकाणी शूटिंगपासनं प्रॉडक्शन, पोस्ट प्रॉडक्शन सगळ्या गोष्टी करता इकोसिस्टीम त्या ठिकाणी असेल.
सर, तुम्ही ज्या पद्धतीने university सांगितलेल्या आहेत, त्या युनिव्हर्सिटी कशा पद्धतीने येऊ?
Sir, can content creation be a long term?
असं आहे की या युनिव्हर्सिटीज त्यांचं ऑफशोर कॅम्पस हे आता मुंबईमध्ये तयार करतील, म्हणजे त्या फुल फ्लेजेड युनिव्हर्सिटीज या ठिकाणी येत आहेत. आत्तापर्यंत आपले लोक वेस्टर्न ऑस्ट्रेलियाच्या युनिव्हर्सिटीमध्ये ॲडमिशन घेण्याकरता प्रयत्न करायचे, कारण ती फार चांगली युनिव्हर्सिटी आहे आणि त्याकरता तिथे जावं लागायचं, त्याचा खर्च खूप होता. पण आता जे लोक जाऊ शकत नाही त्यांना तेच एज्युकेशन या ठिकाणी मिळणार आहे.
अ, ज्या पद्धतीने मेजमानपद आपल्याकडे होतं, पुढच्या काळात पण राहणार असं सांगितलं गेलेलं आहे. बेसिकली याचा बेनिफिट जो अपेक्षित आहे तो महाराष्ट्राला होईल असं दिसतं तुम्हाला? म्हणजे आपण आता हजार कोटी जे सांगतात आपण, त्यापेक्षा अधिक होईल की काय?
कालपासनं मी या क्षेत्रातल्या ज्या ज्या लोकांची इंटरॅक्शन करतोय त्या सगळ्यांचं म्हणणं आहे की अशा प्रकारच्या एका प्लॅटफॉर्मची आवश्यकता होती, कारण आज फास्टेस्ट ग्रोईंग इकॉनॉमी जर कुठली असेल तर ती ही ए व्ही जी सीची जी इकॉनॉमी आहे ही फास्टेस्ट ग्रोईंग इकॉनॉमी आहे. सर्वात जास्त रोजगाराची संधी या इकोसिस्टीमने तयार होते आहे आणि याच्यामध्ये पहिल्यांदा भारताला लीड करण्याची संधी आहे, कारण कंटेंट क्रिएटर्स असतील ते सगळ्यात जास्त आपल्याकडे आहेत, कंटेंटचं कन्झम्पशन असेल ते आपल्याकडे सगळ्यात जास्त आहे आणि म्हणून त्याच्यामध्ये लीड घेणं हे अत्यंत महत्त्वाचं आहे आणि या वेव्जमुळे तेच आपण या ठिकाणी घेऊ शकलेलो आहोत. आणि मुंबई या ए व्ही जी सीच्या रिव्होल्युशनची एक अघोषित राजधानी आता या इव्हेंटमुळे झालेली आहे.
सो दुसरीकडे ए आय वगैरे जे सॉफ्टवेअर वगैरे येत आहेत त्या संदर्भामध्ये काही वेगळे अ, बोलणी झाली आहेत का? ए आयचे सॉफ्टवेअर आहेत, त्यामुळे अपडेशन जे सॉफ्टवेअर आणखी त्या सगळ्या संदर्भामध्ये काही झाले?
नाही, याच्यामध्ये ए आयच आहे. आपण जर बघितलं तर याच्यामध्ये प्रत्येक गोष्टीत आपल्याला ए आयचा वापर दिसेल. त्यामुळे ही सगळा हा जो इकोसिस्टीम आहे, इकोसिस्टीमच ए I powered ecosystem आहे. जसं आता आपण जे दोन स्टुडिओज आत्ता अनाऊन्स केले, हे दोन्ही studios A I powered studios आहेत.
सर, हिंदी में हिंदी में बता दीजिए सर कि वेव्स।
सर, हिंदी में हिंदी में हिंदी में जानना चाहेंगे.
मुझे बहुत खुशी है कि World Audio Visual Entertainment Summit Waves का आयोजन मुंबई में हुआ. भारत सरकार ने महाराष्ट्र को और मुंबई को इसको होस्ट करने का मौका दिया. आदरणीय प्रधानमंत्री जी ने कल उसका उद्घाटन करने के बाद दुनिया भर के लोग जो यहाँ पर आए हैं, वे लोग ये कहते हैं कि इस स्केल का और इस क्वालिटी का प्लेटफॉर्म इस क्षेत्र में पहली बार तैयार हुआ है. ये क्षेत्र ऐसा है जिसमें हम लोग लीडरशिप कर सकते हैं और उसी की ओर हम लोग जा रहे हैं, क्योंकि इसमें इकोनॉमिक ग्रोथ है, इसमें एम्प्लॉयमेंट है और एक मल्टीप्लायर इफेक्ट है. और इसी के चलते हमारे वेव्स के प्लेटफॉर्म पर कुछ बहुत अच्छे एमओयूज हुए हैं, जिसमें पहला आज एनएसई ने एक वेव्स इंडेक्स शुरू किया है. तैंतालीस कंपनीज जो है एवीजीसी की, इनका ये इंडेक्स शुरू हुआ है. इससे इस क्षेत्र में निवेश की इकोसिस्टम को खड़ा करने के लिए एक बहुत बड़ा फायदा होगा. और मैं तो ऐसा मानता हूं कि इसकी जो सफलताएं हैं वेव्स की, उसमें से एक बड़ी सफलता ये वेव्स इंडेक्स के रूप में हम लोगों ने यहाँ पर शुरू की है. इसके साथ साथ हम लोगों ने दो यूनिवर्सिटीज़ के साथ एमओयू किया है. नई शिक्षा नीति में प्रधानमंत्री जी ने फॉरेन यूनिवर्सिटीज़ के लिए हमारे दरवाजे खोले. आज तो हमारे स्टूडेंट्स को फॉरेन जाना पड़ता है, लेकिन वही शिक्षा यहाँ पर मिले, इस हिसाब से ये निर्णय लिया गया. और आज ऑस्ट्रेलिया की यूनिवर्सिटी ऑफ वेस्टर्न ऑस्ट्रेलिया और यूके की यूनिवर्सिटी ऑफ यॉर्क, जो यूके की पहली चार यूनिवर्सिटीज़ में मानी जाती है, इनको इनके साथ हमने समझौता किया है. न्यू मुंबई में, नई मुंबई में सिडको के माध्यम से हम लोग एजू सिटी तैयार कर रहे हैं, जहां ये अपेक्षा है कि दस से बारह फॉरेन यूनिवर्सिटीज़ एक साथ वहां पर आएगी और उसमें से दो के साथ एमओयू हमने किया है और तीन के साथ हमारा एमओयू पाइपलाइन में है और पांच के साथ हमारी बातचीत चल रही है. एक ऐसी इकोसिस्टम इसके कारण तैयार होने वाली है कि जिसमें world class education at doorstep, इस प्रकार से एजुकेशन के इस इकोसिस्टम में महाराष्ट्र देश के आगे निकलने वाला है. इसके साथ साथ हमने प्राइम फोकस के साथ एक बहुत ही एडवांस स्टूडियो फिल्म सिटी का एक एग्रीमेंट किया है. इसमें करीब ढाई हजार करोड़ रुपया वो इन्वेस्ट करेंगे और स्टेट ऑफ the art, दुनिया की सारी एडवांस टेक्नोलॉजी जिसमें होगी, इस प्रकार का ये स्टूडियो तैयार होगा. उसके साथ साथ गोदरेज भी पनवेल में ऐसा ही एक स्टूडियो तैयार कर रहा है, एक फिल्म सिटी तैयार कर रहा है, जहां पर दो हज़ार करोड़ रुपए का निवेश होगा. और इन दो स्टूडियोज के कारण दुनिया भर की जो पोस्ट प्रोडक्शन की फैसिलिटी है वो भारत को मिलेगी और बहुत बड़े पैमाने पर रोजगार का निर्माण भी भारत में होगा. तो मैं ऐसा मानता हूं कि एक बहुत ही महत्वपूर्ण इस प्रकार के ये एमओयूज हमने किए हैं. तकरीबन आठ हज़ार करोड़ रुपए के एमओयूज है और मैं ऐसा मानता हूं इसकी कीमत से भी ज़्यादा इसका जो मल्टीप्लायर इफेक्ट है वो बहुत बड़ा है. इससे जो इकोसिस्टम खड़ी हो रही है वो बहुत बड़ी इकोसिस्टम खड़ी हो रही है.
English.
देखिए, ऐसा लगता है कि ये जो यूनिवर्सिटीज़ है ये शायद इसी साल अपना एक प्रकार से भूमि पूजन करेगी और दोनों स्टूडियोज़ ने भी यही कहा है कि उनका भी प्रयास है कि इसी साल वो लोग काम की शुरुआत कर दें.
So considering the common people who are unable to afford uh, foreign universities, how important are these M O Us and how uh, it will change the Maharashtra's education?
देखिए, मैं ऐसा मानता हूं कि आज हमारे देश से बहुत ज़्यादा पैमाने पर हमारी युवा शक्ति विदेशों में सीखने के लिए जाती है. इसमें पैसा भी ज़्यादा लगता है और हमारे पैसे पर वहाँ की अर्थव्यवस्था को भी मजबूती मिलती है. लेकिन अब उन्हीं यूनिवर्सिटीज़ को भारत में लाने के कारण जो अफोर्ड नहीं कर सकते ऐसे लोगों को भी एजुकेशन मिलेगा और साथ में हमारी ही अर्थव्यवस्था में ये सारा पैसा रहेगा, तो इसका एक डबल इफेक्ट हमको देखने को मिलता है.
Sir, being an influencer is rising a lot, but do you think this is something that can be taken as a long-term career by Gen Z and other people?
अभी ऐसा लग तो रहा है कि एक लॉन्ग टर्म करियर के रूप में इसको परस्यू किया जा सकता है. देखिए, जब भी कोई नई चीज़ होती है, जब कोई एक नया आइडिया आता है, कोई एक नया ट्रेंड आता है, तो अपने इथोस वो तैयार करता है. और अभी इन्फ्लुएंसर्स ये कम्युनिटी तैयार हुई है, इस कम्युनिटीज़ के अपने इथोस धीरे धीरे तैयार होंगे और उसके कारण ये कम्युनिटी एक लॉन्ग टर्म सस्टेनेबिलिटी का प्लान अपने आप तैयार करेगी, ऐसा मेरा मानना है. Thank you, thank you.
How can Korea contribute? How can Korea contribute?
Korea can partner with India.